तो माझा मित्र अमोल कारले, त्याचा ऍक्सिडेंट झाला अगं.
काय सांगताय?
पायाला जरा लागलंय, पण तो कसं रडतो माहिती आहे ना, लगेच भेटायला या, भेटायला या, भेटायला या. मग आम्ही सगळे मित्रांनी ठरवले की त्याला भेटून येऊया. आता शनिवार रविवार सगळेच बिझी असतात ना, मग आपला मंगळवार ठरवलाय.
हम्म. कसे जाणार आहात मग सगळे?
पाटील खालचे आपले, ते म्हणाले मी गाडी घेतो, स्टॉप पण माझ्याकडेच आहे. स्टॉप स्टॉप सगळे त्याला माहिती आहेत ना.
मग काय रात्री राहणार असाल?
अमोल म्हणाला रात्रीच या, रात्रीच बसू,
हा,
हे बसू गप्पा चर्चा.
मग फार्म हाऊस बुक केलंय की शेतावर बसणार?
आता फार्म हाऊस कुठं परवडत आहे आता शेतात.
अमोल भाऊजींच्या बायकोचा मला आत्ताच फोन आलेला. ती म्हणत होती अमोल भाऊजींनी त्यांना सांगितलंय तुमचा ऍक्सिडेंट झालाय आणि ते तुम्हाला बघायला येणार आहेत.
दोस्त दोस्त ना रहा प्यार.